लोकसभा निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव आहे. मतदार म्हणून मतदान करण्याकरिता या उत्सवात लोकांची भूमिका फार महत्त्वाची आहे. निवडणूक ही लोकशाहीची एक महत्त्वपूर्ण प्रक्रिया आहे, ज्याद्वारे नागरिक आपल्या प्रतिनिधींना निवडते. याविषयी माहिती देण्यासाठी वाईतील प्रसिद्ध डॉक्टर महेश मेनबुदले यांच्याशी आमचे प्रतिनिधी प्रशांत थोरवे यांनी घेतलेली खास मुलाखत पाहूया.
नमस्कार, मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात satara news. भारत हा सर्वात मोठा लोकशाही असणारा देश आणि या लोकशाहीचा उत्सव म्हणजेच मतदान म्हणजेच निवडणुका ह्या भारतामध्ये सुरू झालेल्या आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये सात तारखेला या निवडणुका होणार आहेत आणि या संदर्भातच आपल्या समवेत बोलण्यासाठी वाईचे प्रतिष्ठित डॉक्टर डॉक्टर महेश मेनबुदले सर आपल्या समवेत आहेत. सर, एकंदर काय सांगाल, हा लोकशाहीचा उत्सव सुरू झालेला आहे तर आपण कसं पाहता, काय सांगाल प्रेक्षकांसाठी?
अ, नमस्कार सर. अ, तर अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही आता सांगितलं की जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून आपल्या देशाकडे बघितलं जातं आणि ह्या लोकशाहीचा जो सगळ्यात महत्त्वाचा जो म, घटक आहे तो म्हणजे मतदान. तर हे लोकशाहीमध्ये लोकसभेचं जे मतदान हे सात मे रोजी सातारा जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे त्याच्यामध्ये जे मतदार आहेत त्यांना आपण राजा असं संबोधतो, पण त्या दिवशी त्यांनी त्यांचा मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. ती एक जबाबदारी आहे, ते एक सामाजिक कर्तव्य आहे. तर ते त्यांनी त्या दिवशी सुट्टी हा असा अर्थ मौजमजेसाठी न घेता घरातून बाहेर पडून आपल्या ज्या ठिकाणी मतदान आहे त्या ठिकाणी त्यांनी आवर्जून उपस्थित राहून मतदान करावं आणि आपल्या लोकप्रतिनिधी आपल्याला कोण असावेत याबद्दलचा हक्क त्यांनी बजावावा असं मी त्यांना आवाहन करतो.
नक्कीच सर. सर, विकलांग मतदारांसाठी शासनाने विशेष सुविधा पुरवलेल्या आहेत, तर याविषयी काय सांगाल?
अ, नक्कीच सर, अ, सर्वांना मतदान करता यावं असा शासनाचा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नासाठी त्यांनी अ, बऱ्याचशा उपाययोजना केलेल्या आहेत. उदाहरणार्थ त्यांनी जे कोण अ, अतिवृद्ध असतील, ऐंशी वर्षाच्या वरती असतील किंवा जे कोण विकलांग असतील, ज्यांना चालण्यासाठी अडचणी असतील, दृष्टीसाठी अडचणी असतील, यांच्यासाठी सुद्धा त्या ज्या काही सोयी उपलब्ध करून दिल्या आहेत त्यांचा त्यांनी फायदा घ्यावा, जेणेकरून मतदानाचा हक्क सर्वांना बजावता यावा. विकलांगांनी सुद्धा याच्यामध्ये पुढाकार घेऊन त्यांचा जो मतदानाचा हक्क आहे तो बजावण्यासाठी त्यांना ज्या काही अडचणी येतील ते प्रशासन निश्चितच पूर्णपणे दूर करत आहे. त्यांची जाण्या येण्याची व्यवस्था असेल किंवा त्या ठिकाणी रॅम्पची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी व्हीलचेअरची व्यवस्था असेल किंवा मॅग्निफाईंग ग्लासची व्यवस्था असेल दृष्टी अ, अ, ज्यांची कमकुवत आहे त्यांच्यासाठी, तर अशा पद्धतीच्या भरपूर सुधारणा ह्या शासनाने केलेल्या आहेत. याबद्दल माझं आणि अ, आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं बोलणं पण झालेलं आहे. तर मी निश्चितच या विकलांग व्यक्तींना सुद्धा आवर्जून आवाहन करतो की त्या दिवशी तुम्ही घराबाहेर पडून आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना मतदान करून निवडण्याचा जो त्यांचा हक्क आहे तो त्यांनी निश्चित बजावावा. आणि हे पाच वर्षातून एकदा येणारा जो काय उत्सव आहे त्याच्यामध्ये आपलं सरकार कोण असावं हे ठरवण्याचा जो मतदारांना अधिकार आहे तो त्यांनी निश्चितच बजावावा असं मी त्यांना आवाहन करतो.
अ, सर, मे मध्ये ह्या निवडणुका होत आहेत, सात मे आहे, अत्यंत उष्णता असणार आहे, तर याविषयी काय सांगाल?
अत्यंत उष्णता आहे, बरोबर आहे तुम्ही म्हणता ते, पण त्यासाठी सुद्धा त्यांनी मतदानाची वेळ सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अशा पद्धतीने ठेवलेली आहे. आणि मतदारांचीही अडचण लक्षात घेता बऱ्याचशा ठिकाणी बूथची सोय केलेली आहे. जे कोण ज्यांना अडचणी असतील, वयोवृद्ध असतील, विकलांग असतील, त्यांना जाण्या येण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे प्रशासनानं ज्या पद्धतीने जे स्वतःची पूर्ण तयारी केलेली आहे त्याला लोकांनी, मतदारांनी सहकार्य केलं तर निश्चितच याचा फायदा होईल. संध्याकाळी चार नंतर सहा वाजेपर्यंत सुद्धा ते जाऊ शकतात, परंतु संध्याकाळची वाट न बघता जेवढं लवकरात लवकर आपण मतदान केलं तर निश्चितच त्याच्यामध्ये मतदानामध्ये टक्केवारीचे जे आपण बघतो, खरं वाईट वाटतं या गोष्टीचं. आता आपण बघितलं की पंचावन्न टक्के साठ टक्के फक्त लोक मतदान करतात, परंतु मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे तरच आपण आपले लोकप्रतिनिधी निवडून शासन निवडण्यासाठी किंवा आपले जे कोण पदाधिकारी आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत ते निवडण्यासाठी आपण हक्क बजावावा असं निश्चितच मला वाटतं.
नक्कीच जे सातारा जिल्ह्यासाठी निवडणूक होणार आहे त्यासाठी प्रत्येकाने सहभाग नोंदवून आपलं पवित्र कार्य करावं. प्रशांत थोरवे, satara news, Wai.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.